भारत सरकार केंद्रीय कायदा मंत्र्यांचे प्रधान सचिव सुनील कुलकर्णी यांची प्रजासत्ताक दिनी भंडारी जिल्हा परिषद शाळेला भेट. बातमी सविस्तर. धाराशिव जिल्ह्यातील भंडारी गावातील जिल्हा परिषद शाळेत भारतीय सरकार कायदा मंत्री सल्लागार श्री सुनील कुलकर्णी यांची अचानक भेट. भेटीदरम्यान सुनीलजी कुलकर्णी यांचे ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या व शाळेच्या वतीने मानाची टोपी, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. श्री कुलकर्णी सरांनी विद्यार्थ्यांना मोबाईल वापरापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य कला सादर करून स्वागत केले. उपस्थित मान्यवर भंडारी गावचे युवा सरपंच किशोर पाटील, उपसरपंच प्रदीप पाटील, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर माळी sir, Kale sir, Gosavi sir, Jadhav sir, Phutane madam, Patil madam, शाळा समिती अध्यक्ष सचिन मोहिते, उपाध्यक्ष अमोल सूर्यवंशी आदींचा समावेश होता.
पुरीला हसली कढईतली पुरी ना गुरफटून बसली, काही केल्या फुले ना जरा सुद्धा फुले.
कार्यकारी संपादक Balkrishna Kadam, India star news nine Marathi, Dharashiv.